नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीमधील अतिशय लोकप्रिय अभिनेत्री म्हणून वंदना गुप्ते यांना ओळखले जाते. त्यांनी नाटक, मालिका, चित्रपटामधून प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. त्यांचा चाहता वर्ग देखील खूप मोठा आहे. वंदना गुप्ते या उत्कृष्ट अभिनेत्रीसोबतच एक गायिका देखील आहे. त्यांच्या आई देखील एक उत्तम गायिका होत्या. वंदना गुप्ते यांनी आंबट गोड, पांडे और पांडे, सुखाच्या सरींनो, मन हे बावरं अशा हिंदी व मराठी मालिकेत अभिनय केला आहे. तसेच आंधळी कोशिंबीर, टाइम प्लीज, पछाडलेला अशा कित्येक चित्रपटात त्यांनी आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. त्यांचा नुकताच प्रदर्शित झालेला बाईपण भारी देवा हा चित्रपटानंतर वंदना गुप्ते यांना अजून लोकप्रियता मिळवून दिली. अशा लोकप्रिय अभिनेत्रीचे पती कोण आहेत आणि काय करतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, वंदना गुप्ते यांच्या पतीचे नाव शिरीष गुप्ते असे आहे. या दोघांचा प्रेमविवाह आहे. शिरीष गुप्ते हे पेशाने वकील आहेत. यांच्या सुखी संसाराला आता 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांनी त्यांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस खूप छान साजरा केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा नवीन अशी लग्नगाठ बांधली आहे. तर मंडळी, तुम्हाला ज्येष्ठ मराठी अभिनेत्री वंदना गुप्ते ही आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.